नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे सात हजार चारशे तेहतीस क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे एक हजार एकोणतीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार एकशे सहा क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे चारशे नव्वद क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मंचरवणी. आवक आहे नऊशे सत्तर क्विंटल. किमान दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये.